बदामामध्ये असे गुणधर्म असतात जे शरीराला थंड आणि निरोगी ठेवण्यास मदत करतात. ते आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत आणि पोटाशी संबंधित आजारांपासून संरक्षण करतात. तर चला पाहूया आपण भिजवलेल्या बदामाचे फायदे. एक म्हणजे त्वचा निरोगी राहण्यासाठी बदामामध्ये व्हिटॅमिन ई आणि ए जास्त प्रमाणात असते. व्हिटॅमिन ई त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करते, तर व्हिटॅमिन ए त्वचेतील कोलेजन वाढविण्यास मदत करते, ज्यामुळे त्वचा थंड आणि चमकदार होते. दुसरा फायदा म्हणजे पोटाच्या समस्यांपासून आपल्याला आराम मिळतो. बदामामध्ये लहान पोषक घटक असतात जे पचनशक्ती मजबूत करतात, जे जळजळ आणि ॲसिडिटीपासून मुक्त करते आणि पोटाच्या समस्यांपासून आपले संरक्षण करत असते. तिसरा फायदा म्हणजे मधुमेहावर नियंत्रण. बदामामध्ये एक प्रकारचे विशेष प्रथिने असतात जे मधुमेह नियंत्रित करण्यास मदत करतात. त्यामुळे मधुमेह असलेले लोक आपल्या रोजच्या आहारात बदामाचा समावेश करू शकतात. चौथा फायदा आहे वजन आपल्याला कमी करण्यासही मदत करते. बदाम खाल्ल्याने तुमचे वजन कमी होते. यात उच्च प्रथिने असतात जे आपल्याला भूक कमी करतात. बदामाचा पाचवा फायदा म्हणजे बदामामध्ये सामान्यतः नायट्रोजन असते, ते हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले असते. हे हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्य सुधारण्यास मदत करते. तर सहावा फायदा आहे आपल्याला बदाम खाल्ल्यानंतर एनर्जी मिळते आणि आपलं वजन कमी होते. त्यामुळे आपल्याला एक ॲक्टिव्हपणा आपल्या शरीरात तयार होतो आणि आपण ॲक्टिव्ह राहतो आणि आपल्याला म्हातारपणापासून बचावही करता येतो, कारण आपण चिरतरुण राहण्यासाठी आपली त्वचा खूप आपल्याला बदामाचा फायदा होतो. तर आठवा फायदा आहे संतुलित रक्तदाब. तर बदामामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि फायबर असते जे तुमचा रक्तदाब संतुलित ठेवण्यासाठी मदत करतात. तर नववा फायदा आहे हाडे मजबूत करतं. बदामामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस असते जे हाडं मजबूत करण्यास मदत करते. त्यामुळे बदामाचे सेवन केल्याने तुमच्या हाडांना देखील निरोगी ठेवू शकता तुम्ही. त्यामुळे रोज भिजवलेले बदाम खा आणि निरोगी राहा. तर आपला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा.